व्यापक दृष्टिकोनातून मन मोठं करून मी सर्वांना रेस्ट हाऊसवर बोलवलं. आले, काय आले नव्हते, काय उशीर आले, त्यांची नावं घेत नाही मी. वातावरण बघून आले पुन्हा. ठीक आहे, तेच त्याचा फायदा आता घेत आहेत. मला लोक नावं ठेवतायत, ही लोक कशाला बोलवली. समविचारी काय ते स्थापन बिपन केलेली नव्हती, सविचार बैठक होती फक्त. काय आम्हाला इतके दिवस तरी काय आमदार होते काय? इतक्या दिवसात आम्ही काम केलं, आम्हाला आमदार होते का?
विधानसभेच्या वेळेस आपण विरोधकांची एक मोठ आवडी होती आणि परिवर्तन पहिल्यांदा नव्हे इतका मोहोळमध्ये परिवर्तन दिसलं होता. आता पण तीच परिस्थिती आहे. राजन पाटील भाजपामध्ये गेलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपली काय भूमिका असेल?
राजन पाटील कुठे गेले तो विषय काय मला महत्त्वाचा नाही. पण ही जी वज्रमूठ बांधली होती ते पुढील काही दृष्टिकोनातून बचाव संघर्ष समिती स्थापना केली होती, ती रद्द पण करून टाकली किंवा करा म्हणून मी सांगितलं त्या दिवशी, त्याचा गैरवापर व्हायला. ज्या हेतूसाठी बचाव संघर्ष समिती आपण स्थापन केली होती सर्वांनी, त्यात पुढाकार अर्थात मी घेतला, मी शिवसेनेने घेतला, मी म्हणजे शिवसेना, आणि आम्ही त्या बॅनरखाली ते करणार होतो शिवसेनेच्या, सगळे सत्यवान सगळे आमचे हे कार्यकर्ते. पण काही लोकांनी विनंती केली की हा विषय फार मोठा आहे, गंभीर गंभीर विषय, मोहोळ तालुक्याच्या दृष्टिकोनातून अन्यायकारक आहे, म्हणून मी माघार घेतली. आपण एकट्याने करून उगाच श्रेय घ्यायचं, यश अपयश मिळणार नाही, आपण सत्तेत नाही, आपण किती जर ओरडलो तर त्या विरोधातच सगळ्या गोष्टी होणार. म्हणून ह्या दृष्टिकोनातून, व्यापक दृष्टिकोनातून मन मोठं करून मी सर्वांना रेस्ट हाऊसवर बोलवलं. आले, काय आले नव्हते, काय उशीर आले, त्यांची नावं घेत नाही मी. वातावरण बघून आले पुन्हा. ठीक आहे, तेच त्याचा फायदा आता घेत आहेत. मला लोक नावं ठेवतायत, ही लोक कशाला बोलवली. मला तर काय माहिती होतं त्यावेळेला बाबा ते पाहिजे. मी सत्ताधारी पक्षातल्या जे तीन पक्ष प्रमुख आहेत त्यांचे नेते पण सोबत घेतले. ज्या नेत्याकडे जायचं त्यांना पुढं करून आम्ही मागं उभा होतो, बोला बोला असं करा, या पद्धतीने ते केलं आहे. 4-5 हेलपाटे कधी मुंबईला आमदार निवडून आल्यावर मी अजून गेलो नाही कधी मुंबईला, पण त्यावेळेला ते केलं, ते गरजेचं होतं. एका बाजूने कोर्ट कचेरी आपण लढवली, त्याला काही लोकांनी मदत केली, आर्थिक मदत केली, वकील मंडळींनी विशेषतः. खरं तर त्यांचा सत्कार आम्ही करायला पाहिजे, विसरलो, पण ते वकील मंडळीने सर्वांनी ते केलं. केल्यानंतर ते संपला विषय. आणि पुढं योगायोगानं म्हणजे हेतू नव्हता पण विधानसभा आल्या. फार दिवसाचा संघर्ष, 42-45 वर्षाचा आमचा संघर्ष सर्वांनी पाहिला आहे. अनगण कराविरुद्ध केलेला, मग अन्यायकारक पाहिला, सगळंच पाहिलं, ते आता उघडायला नको. आणि हा घेतलेला निर्णय राजकीयदृष्ट्या होता त्यांचा, लोकांच्या सोयीचा नव्हता. हे लोकांना कळवून देण्यासाठी सगळं काय काय करायचं ते केलं.
मिळालं यश, संपला तो विषय. आणि आमदार निवडून आणायला सुद्धा मी नाही, दादांनी मगाही भाषणात सांगितलं, मी वडवळच्या नारळ पडतात नाही, 69,000 मतं आमच्या उमेदवाराला पडले. आणि शिवसेना सोडून गेल्यानंतर सुद्धा किती मतं पडतात हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. अपक्ष माझी ताकद माझी नाही, सगळी बाळासाहेबांची, उद्धव साहेबांची, शिवसेनेची ताकद आहे. ती मतं 70, त्यात पण 5 वर्षात अजून काय वाढली असतील, मतदार वाढलेले होते. आम्ही 69,000 म्हटलं, त्यातनं वजा करा, बाकी कोणाची तरी तुम्ही ठरवा. ही आमची ताकद आम्ही सांगतो.
काही दिवसापूर्वी समविचारी आघाडी स्थापन केली होती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगाने. ती समविचार आघाडी नगर परिषदेला राहणार का?
नाही, काय आहे बरं का, काही लोक मी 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 जे करायला लागले होते, माझ्यामुळे हे झालं, माझ्यामुळे ते झालं, लोकांना पण तसं जाणवून द्यायला लागले होते, लोकांना पटत नव्हतं. आणि मग विजयराज डोंगरे असतील, मानाजी बाप्पू असतील, काका म्हणा, ह्या सर्वांनी मग मला काय लोक म्हणले, बाबा हे असं असं काका हे, आता काका काय तिकडे जाणार म्हणून. मी काकांना म्हणजे त्यांनी पण आग्रेशी होते, मी काय स्वतः नव्हतो. ठीक आहे म्हणलं, चला आपण बसूया. समविचारी काय ते स्थापन बी पण केलेली नव्हती, सविचार बैठक होती फक्त, ती स्थापना बिपना काय नव्हती. सविचार ज्यांनी त्यांचे त्यांचे त्यांच्या परीने मांडले, आम्ही पण मांडले. आणि त्या त्या लोकांना चपराक बसली. म्हणजे लोक जे जात होते ना, त्यांना वाटलं होतं ही सगळी एक होते, मग काय हरकत आहे, मेंबर असं बोलतात, ते तसं बोलतात, मग हे नाही काय, आपण जायला काय हरकत आहे. पण तो इश्यू संपला, लोकांच्या लक्षात आलं की नाही नाही नाही, आपल्या आपल्या फक्त शिवसेना नेत्याकडं आणि ह्याच्याकडं काय, आम्हाला इतके दिवस तरी काय आमदार होते काय? इतक्या दिवसात आम्ही काम केलं, आम्हाला आमदार होते का? आणि आज त्यांची गरज नाही असं म्हणणार नाही, त्यांची गरज आहे, पण त्यांनी ते बोललो मी त्या दिवशी, त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. काही लोकांना एखादं घर ऑफिस आवडत नाही, नेता आवडत नाही, तिथं कशी लोकं जाणार? आमचं घर काय लोकांना आवडत नाही, दादांचं घर एखादं आवडत नसलं तर कशी जाणार ती लोकं? मग ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ना. अजून तरी काही त्यांनी लक्षात घेतली असं मला वाटत नाही. ठीक आहे,
त्यांनी पुढाकार घेतल्यानंतर आमदार साहेबांनी पुन्हा एकत्रित येऊ शकाल का?
नाही, पुढाकार कोणीही घेतलं तरी एकत्र येऊ शकतील. तुम्हाला पण काय तर त्याची थोडीफार माहिती मिळाली दिसते असं म्हणून तुम्ही बोलताय. त्यांनी पुढाकार घेतला, आमदार आहेत ते शेवटी तालुक्याचे, आपण कष्ट घेऊन निवडून आले, त्यांनी बोलल्यावर ना जायला काय, आपण एवढं मोठं आहे काय, म्हणजे जाऊया ना, त्यांच्याबरोबर चर्चा करूया, त्यांचं मत काय आहे ते त्याच्यावर काय त्यांनी म्हणलं म्हणजे तसंच होऊ, मी म्हणलं तर असंच होईल असं नाही. पण एक आहे, आता ही गाडी गचागच भरली, आम्हाला पण माहिती नव्हतं की एवढा लोकांचा रिस्पॉन्स मिळेल, की स्वप्नवत रिस्पॉन्स आहे. मला जुने दिवस आठवायला लागले, जुनी शिवसेना उभा राहिली आहे, उभारी घेते आहे. म्हणजे माझे सहकारी होते ना त्यांच्या ह्याच्यातली, मला सुद्धा म्हणजे कॉन्फिडन्स आला आहे आता की बाबा हे असं आहे, आम्हाला घ्यायचं नाही त्यांना, घ्यायचं आहे, पण तुम्ही तशा जागा दाखवा, बरं उमेदवार पण दाखवा का. मग असं करूया का, युती करायची, जागा सोडायची आणि मग उमेदवार आमचेच आणि चिन्ह त्यांचे, असं करायचं का? असं नाही ना.
मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अप्परचा मुद्दा चांगला गाजला आणि त्या मुद्द्यावर जवळजवळ निवडणूक झाली. तसं मोहोळ शहरासाठी का तुमच्याकडे मुद्दा आहे का?
मोहोळ शहरासाठी विकासाचा मुद्दा आहे. वादाविवादाचा मोहोळमध्ये कसलाही काय नाही, राजकीय कुणाचा वाद नसतो, मारामारी नसते, काय नाही. ज्या त्याच्या विचाराने जे ती कामं करतात ते जातीचा नो कॉस्ट, नो कॉस्ट मग सांगितलं. पैशाचा वापर आत्तापर्यंत होत नव्हता, पण काही गोष्टी आहेत, करणार आहेत, करतेत ते बरं का. पण आमच्याकडं आर्थिकदृष्ट्या सक्षम याला पहिल्यांदा प्राधान्य नाही. तो निश्चित किती आहे, जनतेत मिसळतो किती, सुखदुःख पाहतो किती, नेमक्या अडचणीत असल्यावरच, गरज असल्यावरच औषध गोळ्याला 10 रुपये देतो का? 10 रुपये कमी पडल्यावर मेडिकलला 100 आहेत पण 10 नाहीत म्हणून मेडिकलला माघारी जातो. त्यावेळेला 10 रुपये देणं फार महत्त्वाचं. दुसऱ्या दिवशी 500 घे आणि बळच गोळ्या त्याला काय बीपीच्या गोळ्या खाऊ घालतं काय घालतं, असा विषय आहे तो लोकांचा.
मागच्या कालावधीमध्ये नगरपालिकेच्या कोट्यावरचा निधी मोहोळ शहरामध्ये खर्चला गेला आणि त्या पद्धतीने विकास झालेला नाही. आज पण तुम्ही रस्त्यात चालता, तुम्हाला धूळ नाकात बसते तुमच्या, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मगाशी मगाशी बोललोय मी, आम्ही तशी सहल काढणार आहे. चला मोफत काय ते मोफत, हां मोफत मोहोळ पाहूया, स्वखर्चाने मोफत, म्हणजे आमच्या स्वखर्चानं शहर पाहूया. शहर पाहतेच लोक, पण लोकांना पुन्हा एकदा आम्ही आठवण करून देणार आहे. आमचा जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करणार, वचननामा प्रसिद्ध करणार, तसं वागणार आहे. विकास करत असताना मी ह्याव करणार त्याव करणार सांगणार नाही, पण एक आहे, प्रत्येक वार्डा वार्डात आमचे नगरसेवक जे निवडून आले त्या माध्यमातून आम्ही नेते मंडळी त्या तालुका स्तरावरचे, शहर स्तरावरचे आम्ही तिथं बैठका घेणार. त्यावेळेला लोक गोळा करणार, तिथं पक्षाचं नाही, लोकांना तुम्हाला काय हवं, या प्रभागामध्ये काय हवं आहे त्याप्रमाणे त्यांच्या विचाराप्रमाणे. उगा आम्ही काहीतरी आणायचं, हे करायचं, नको ते माती मारायचं, हे आहे. आम्ही त्या पद्धतीनं सगळ्याला विचारून विश्वासात घेऊन ज्या वार्डात समजा आता सगळे 100% नगरसेवक आणायचा कॉन्फिडन्स आहे, पण जर समजा आमची तसं वागलोय आम्ही. सीमाताई सरपंच असताना आमचे 14 नगरसेवक आले, 3 नगरसेवक ज्या प्रभागात आणले आहेत, अख्खा पाणी पुरवठा योजना त्या नवटाक भाग आहे ना, 5 नंबर वार्ड आत्ताच आहे का नाही, आणि 4 नंबर वार्ड, या भागात पाणी योजना केली. तिथं आमचे नगर आता अद्याप कधी आमचे ग्रामपंचायत सदस्य नगरसेवक निवडून आले तिथं पण विकास कडा सर्वांकडे समान हे केला पाहिजे. निधी देत असताना इथंच नगर एक एक तुम्हाला सांगतो त्यांचा विकास या नरखेड रोडनं संध्याकाळी या बरं का, मी जास्ती बोलतो थोडं. नरखेड रोडनं संध्याकाळी 8 वाजता या, तो चढ आहे तिथं माळ राहणार, तिथून फक्त मोहोळ शहर पहा. मी सांगतो ते आहे का, मोहोळ शहर पहा, लाईट त्या तिथनं स्टेट बँकेपासून खाली एक 100-100 फुटावर हायमास. हा विकास असतो का? या वार्डात 4-5 हायमास बाद झाले मोठ्या. त्या गवत्या मारुती संध्याकाळी जाऊन बघा, तिथं रमेश कदमाचा एक हायमास आहे, तिथं चिटकूनच पलीकडे प्रभाग संपवतो म्हणून त्या भारतकरांच्या कोपऱ्यावर एक हायमास आहे 70 फुटावर, 70 फुटावर शहीन मॅडमच्या घराजवळ एक हायमास आहे आणि त्या ह्याच्यात एक हायमास आहे. हा विकास लिहा ना तुम्ही.
एका वार्ड कव्हर झाला असता. हे असा विकास म्हणजे इकडं प्रभाग लोक मोहोळ शहर कसलं दिसतंय चकचकीत, हिऱ्यासारखं दिसतं आणि इकडल्या बाजूला बघितलं तर काय तर चिमणीसारख्या लाईट दिसतात. आता त्या आमची सत्ता नव्हती, वर खाली झालंय.